नमस्कार मित्रांनो, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी आपलं स्वागत करतो आणि मी तुमच्यासाठी पुन्हा एक नवा विषय घेऊन आलो आहे आणि तो विषय उन्हाळ्यात करावायचे कामं कशासाठी, तर पावसाळ्यात आपल्याला काय करायचे त्याच्यासाठी. आणि ह्या आजच्या विषयाच्या मध्यवर्ती आहेत बीजमाता राहीबाई पोपेरे. आता उन्हाळ्यात लोक त्यांचे त्यांचे विविध जे आराखडे तयार केलेले आहेत, सुट्टीत कुठं जायचं आहे, कुठे पोहायला जायचं आहे, कुठे आईस्क्रीमचा आनंद घ्यायचा आहे, कुठे आंब्यांचा आस्वाद घ्यायचा आहे, हे ठरवत असतात. आणि विद्यार्थ्यांना विविध शिबिरांना घातलं जातं. आईवडील त्या शिबिरांची फी भरतात आणि मुलांना अभ्यास, शाळा याच्या व्यतिरिक्त विविध काही कला, गुण, छंद जोपासता आले, काही सराव करता आला, काही भविष्यात त्यांच्या आयुष्याला उपयोगी पडेल असं काही ज्ञान देता आलं तर त्याचे शिकवणी वर्ग, छंद वर्ग लावायचा प्रयत्न करतात. परंतु याच कालावधीत आपल्या पद्मश्री राहीबाई पोपेरे काय करतायत, तर त्यांनी गावरान आणि देशी बियाणांच्या संवर्धनासाठी ही जो काळ किंवा ही जी वेळ उपलब्ध झालेली आहे, उन्हाळ्याचा काळ, ही वेळ मार्च, एप्रिल, मेची, ती त्यांनी त्या बियाणांच्या तयारीवर किंवा ते बियाणं ते वाळवणं असेल, फोलपटं काढणं असेल, त्याला योग्य ती राख किंवा काही चांगल्या पावडर वगैरे लावून संरक्षण करणं असेल, ह्या अशा पद्धतीची कामं त्यांनी हाती घेतलेली आहेत. आणि आपल्याला माहिती आहे की त्या बीजमाता गावरान बियाण्यांची निर्मिती व प्रचार प्रसार यासाठी गेले कित्येक वर्ष काम करत आहे. खरीप हंगामात लागवड केलेल्या विविध भाजीपाला पिकांच्या बियांची काढणी आणि उन्हामध्ये वाळवणी करण्यामध्ये बीजमाता या व्यग्र आहेत. आणि संपूर्ण अकोला तालुका हा अशा बियाणांचं आगार किंवा बियाणांची समृद्ध अशी बँक म्हणून ओळखला जाऊ लागलेला आहे. आणि ह्या विविध रंगाच्या ह्या देशी बियाण्यांचं संवर्धन करण्यासाठी अनेक अनेक शेतकरी पुढे येत आहेत. आणि यावर्षी देशी बियाणांच्या संवर्धनासाठी एक वेगळी मोहीमच उघडण्यात आली होती. शेतामध्ये वेळ देऊन शेतकऱ्यांसाठी दर्जेदार बियाणे निर्मिती करणं हे सध्या एक कुशल असं काम झालेलं आहे. आणि बीजमाता राहीबाई पोपेरे या स्वतःचं कुटुंब, शेतीमधील काम हे सगळं करून इतर ठिकाणी जाऊन लोकांना मार्गदर्शन, प्रेरणा, प्रोत्साहन, व्याख्यान किंवा आपले अनुभव त्यांच्याशी वाटणे ही सगळी कामं करत असतात. आणि त्यांनी आपल्या कुटुंबियांसोबत सध्या हे बीज निर्मिती आणि संवर्धनाचं काम हाती घेतलेलं होतं. त्याच्यामध्ये वाल, घेवडा, वाटाणा यांच्या सुमारे 23 वाणांची लागवड यंदाच्या खरीप हंगामात त्यांनी केली होती आणि अत्यंत दर्जेदार, सकस, उत्कृष्ट असं बियाणं त्यांच्याकडे उपलब्ध झालेलं आहे. राज्यातील, परराज्यातील अनेक शेतकरी इथं भेट देऊन बीज बँकेत येऊन पाहणी करतायत. जो काही दर आहे त्या दराने, किलोला जो काही दर आहे तो दर देऊन ते बियाणं खरेदी करून आपल्या गावी, आपल्या राज्यात शेतात लावण्यासाठी घेऊन जात आहे. आता हे बीज आंतरराष्ट्रीय पातळीवर सुद्धा ओळखू जाऊ लागलेलं आहे. यावर्षी कुठले कुठले पिकांचे बीज उपलब्ध आहेत, त्याच्यामध्ये वांगी, टोमॅटो, मिरची, काकडी, दुधी भोपळा, खरबूज, कारले, लाल भोपळा, घोसाळी, दोडका, गवार, भेंडी, मुळा, शेपू अशा विविध पिकांचे अस्सल देशी वाण त्यांच्याकडे तयार करण्यात आलेले आहेत. आणि आपलं देशी वाण, आपलं गावरान वाण हे जतन केलं जावं, संवर्धन केलं जावं आणि ते पुढील पिढ्यांना खाता यावं, चाखता यावं, त्याची गोडी, त्याच्यातला सकसपणा, त्याच्यातली ताकद पुढच्या पिढीला मिळावी याच्यासाठी राहीबाई आणि त्यांचं कुटुंबीय हे झटत आहे, काम करत आहे. राहीबाई नुकत्याच तेलंगणा राज्यातील तेलंगणा बायोडायव्हर्सिटी बोर्ड येथे आयोजित करण्यात आलेल्या आंतरराष्ट्रीय प्रदर्शनाला भेट देऊन आणि तिथं संबोधित करून आपले अनुभव, आपले विचार त्यांच्यासोबत शेअर करून, मांडणी करून, चर्चा करून परत आलेले आहेत. आणि याशिवाय त्या गोवा, गुजरात, मध्य प्रदेश, राजस्थान, आंध्र प्रदेश, कर्नाटक आदी राज्यांमध्ये सुद्धा आपल्या बियाणांची मागणी ओळखून त्यांना ते बियाणं पुरवतात, त्यांच्याकडून आलेल्या लोकांना योग्य ते मार्गदर्शन करतात. अशा पद्धतीने बीजमाता ह्या खरोखर समाजमाता म्हणून कार्यरत झालेल्या आहेत आणि त्या बीजांना आपल्या लेकराप्रमाणे सांभाळून त्यांना इतरांच्या हवाली करत आहे की तुम्हीही या लेकरांची काळजी घ्या आणि लेकरांपासून लेकरांचं असं संवर्धन करत जा. त्यामुळे आज ह्या बीजमात्यांचं म्हणजे पद्मश्री बीजमाता राहीबाई पोपेरे यांनी समाजसेवेला, बीजसेवेला वाहून घेतलेलं आहे आणि शाळा असतील, कॉलेजे असेल, शैक्षणिक संकुले असतील, कृषी विद्यापीठ असतील, कृषी संशोधन केंद्र असतील, शेतकरी गट असेल, शेतकरी उत्पादक कंपन्या आहे, या सगळ्यांच्या माध्यमातून गावरान बियाणे, देशी बियाणे जतन संवर्धन याच्या चळवळीला गती मिळत आहे आणि त्या गतीच्या केंद्रस्थानी बीजमाता पद्मश्री राहीबाई पोपेरे आहेत. तर राहीबाईंचं आपण अनुकरण करूया, त्यांच्यापासून प्रेरणा घेऊया. सीड बॉलची सुद्धा एक संकल्पना आपल्या इथे सुरू असते. आपल्या परसबाग असेल, परसदारातली परसबाग असेल, कुंडीतील बाग असेल, गच्चीतील बाग असेल, अंगणातली बाग असेल, वरंड्यातील काही कुंड्या असतील, ह्या सगळ्यांच्या माध्यमातून आपण सुद्धा बीजांचं संवर्धन करूया. चांगली रोपं असतील त्यांचं संवर्धन करूया, फुलशेती असेल त्याचं संवर्धन करूया. आणि जितकं आपल्याला पर्यावरणाची काळजी घेता येईल, आपल्या कुंड्यांमधली जी रोपटी आहेत, आजूबाजूची झाडं आहेत किंवा नैसर्गिक काही कुंपण आहे त्यांची काळजी घेता येईल तेवढी काळजी घेऊन वृक्षांची, वेलींची, तरूंची काळजी घेऊया आणि या वनस्पती संवर्धनाला हातभार लावूया. बीजमाता राहीबाई पोपेरे यांचा आदर्श घेऊया, असं मला या निमित्ताने तुम्हाला सांगायचं आहे. तुम्हाला काय म्हणायचं आहे ते मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा. आपले रील्स असतील, आपले व्हिडिओ असतील, आपले इंस्टाग्राममधले व्हिडिओ असतील, ह्या सगळ्यांना शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. एवढं मला तुम्हाला आवर्जून सांगायचं आहे. धन्यवाद.